अशा प्रकारे आळ्या असते या पहिल्या मोडवरती झोपून येत असतात. आणि शेअर आपले 59,000 फॉलोअर पूर्णपणे झालेले आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरिओम. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी एक चॅलेंज घेतो, 21 दिवसामध्ये किंवा 23 दिवसामध्ये 23 व्हिडिओ आपल्या यूट्यूबला टाकणार आहे. त्यामध्ये थोडी एडिटिंगचा थंबनेलचा प्रॉब्लेम होईल, तुम्ही समजून घ्या, काही विषय नाही. तर आजचा आपला पहिला दिवस आहे, आज आपल्या सगळ्या आळ्या आपण शेडमध्ये टाकणार आहे. तर ह्या शेडमध्ये टाकण्याचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो पूर्णपणे आपल्या आळ्या कशा येणार आहे, कसं ट्रे असतो, कसं आपण त्यांना आळ्यामध्ये घेऊन जाणार आहे पूर्णपणे. आणि सध्या तुम्ही वातावरण वगैरे जर बघता म्हटल्यानंतर वातावरण ठीक आहे. तर आपण ह्या टायमिंगला त्या आळ्या ट्रान्सफर केलेल्या. आपल्या गावामध्ये भरपूर जण आहे आणि तुतीचा पाला वगैरे सगळा आपला तुतीचा पाला दाखव एकदा. तुतीचा पाला वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम ओके वगैरे. सध्या पाणीचा पावसामुळे जर हे झाले नाही तर बाकी ठीक आहे. आणि आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगेल की बाबा आपण आळ्या <clears throat> कशा करणार आहे, कशा ठेवणार आहे, कसं पेपर आथरलेलं आहे, रॅक पूर्णपणे कसं हे केलेलं आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे, शेड वगैरे मेंटेन वगैरे कसं ठेवलं आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे बोलणार आहे जे की आपण आळ्या कशा ठेवणार, काय ठेवणार, कसं ठेवणार, त्याला पाला कसा ठेवणार, कोणतं पावडर वगैरे पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता बघूया डायरेक्ट आळ्या ट्रान्सफर केल्यानंतर आपण आळ्या आल्यानंतर ते मी तुम्हाला सांगतोच पूर्ण. मी आता अशा प्रकारे असं इथं ट्रे आणून ठेवले इथं, मी सांगतो तुम्हाला. आणि ह्या मा दोस्ताच्या आहे, दोस्त इथं दोस्त ना आम्ही आता हे करू आलो, आळ्या आणून राहिलो. जीवनात दोस्त महत्त्वाचे मित्रांनो, बाकी काही करा पण दोस्त कमवा. दोस्त कमवल्याशिवाय काही नाही. मी माझ्या दोस्ताचे उतरवतो आणि दोस्त महा उतरायला येणार आळ्या. आणि हे सगळ्या आम्ही आता हे ट्रान्सपोर्टचं ते बघू शकतो तुम्ही, ते पिकअपमध्ये ट्रान्सपोर्ट आणलेले आहे. आणि इथं आता हे मित्राच्या शेडमध्ये उतरलेले आहे. आणि बाकी मग आता आम्ही सगळ्या जे आहे त्या माझ्या शेतात जाणार आहे उतरायला. आळ्याची संख्या वगैरे तुम्हाला दाखवतोच, काही विषय नाही. अशा प्रकारे आम्ही आळ्या नेतोय आणि तो वाबाड तोंड हसू राहिला आम्हाला फोकन. तर अशा प्रकारे आम्ही आळ्या घेऊन चाललेलो आहे. माझ्याकडे दोनच ट्रे आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनतो, नाही तर असे आम्ही 7-7 8-8 ट्रे नेतो डॉकर. आणि आळ्याची संख्या वगैरे चांगली आहे. आणि अशा ट्रान्सपोर्ट वगैरे आम्ही पूर्णपणे करतो. वातावरण वगैरे तुम्ही बघू शकता, अशा वातावरणात करतोय जेणेकरून जास्त ऊन आणि जास्त पावसात पण नाही जमत. आणि एवढ्या याच्यात जर बाहेर आलं तर त्यांना काही होत नाही. आणि बाकी आता बघू समोरच मी तुम्हाला त्या आळ्याची संख्या वगैरे दाखवतो. एका ट्रेनमध्ये जवळपास म्हणजे आपण 170 100 जरी अंडीपूजन हे केलं तर त्याचे पूर्णपणे 10 रॅक असतात. म्हणजे 10 अंडीपूजनचा एक रॅक, एक कॅरेट असतो आणि त्याच्यात जवळपास लय मोठ्या आळ्या असतात. आता 100 अंडीपूजन जरी म्हटलं तर जवळपास 55 ते 60 हजार आळ्या असतात. 55 ते 60 हजार आळ्या आम्ही आता इथं घेऊन आलो आहे. हे 170 आहे, म्हणजे तुम्हीच कॅल्क्युलेशन करा किती इथं. आणि अशा प्रकारे, अरे बापरे, घुमे खातर गाडी हिरो होंडाली.
हे टाकणार आहे का तू ब्लॉग मध्ये माहिती असं गाणं ते?
मग? घे चल. अशा प्रकारे ट्रे ठेवलेला आहे आणि ह्या असं उचलून आम्ही सरळ असं ठेवतोय, ते पाहून घे थोडं, ते तिकडंच असं विषय. आणि अशा प्रकारे आम्ही जे आहे ना आता हे असा हे असं ठेवलं बरोबर. आता हे असं ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आळ्याची साईज क्वांटिटी वगैरे ही एकदम भारी आहे. आणि तिथं एका रॅकमध्ये दोन खेटून ठेवले, इथं गॅप ठेवला. आता इथून दोन परत खेटून ठेवणार आहे. आळ्याची संख्या वगैरे तुम्हाला परत दाखवतोय. बघा, अशा प्रकारे आळ्या असते, या पाहिल्या मोडवरती झोपून येत असतात. अशा प्रकारे आम्ही आता हे सगळ्या जेवढे 17 रॅक हे पूर्णपणे ह्या रॅकमध्ये आणि तिकडे रॅकमध्ये पूर्णपणे पाहून घेणार आहे. हेच तुम्हाला आपल्या शेतात गेल्यानंतर पण दाखवतो काय विषय तर. पण आहे आता विषय असा होता की गट्टूवरती आता आपण असे पावडर टाकलेले. आता हे आपण विटकर विजेता पावडर सगळ्या गट्टूवरती टाकलेले. याचं कारण असं असतं की आता जर समजा तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, आता आपण आळ्या अशा वरती याच्यावरती ठेवलेल्या आहे बरोबर. आता आळ्या ठेवल्यानंतर खालून त्याला सपोर्ट फक्त काय आहे, ह्या एका एका गट्टूचा आहे. आता गट्टूचा म्हणल्यानंतर काय होतं, ह्या आळ्यांचा वास ना मुंग्याला येतो बरं. आता ह्या साईडनं किंवा ह्या साईडनं किंवा कुठून पण मुंग्या येतात, तर यांना फक्त आळ्याला खाण्यासाठी एकच जागा असते, जे की फक्त एक एक हे कॉलम समजा. आता ह्या कॉलमच्या खाली आपण प्रत्येक गट्टू ठेवलेले आणि ह्या गट्टूवरती आपण विटकर विजेता पावडर टाकलेले. म्हणजे जेणेकरून काय होतं माहिती आहे का, जर समजा मुंग्या ह्या गट्टूपर्यंत आल्या, आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, इथून आल्या, इथून आता वरती चढायचं म्हणल्यानंतर याच्यावर चढायचं म्हणल्यानंतर ना त्यांना विटकर विजेत्याचा सामना करावा लागतो आणि सामना केल्यानंतर ते मरून जातात. आणि त्यांना नेचरचं एक प्राकृतिक असतं, म्हणजे नेचरचं आपण जरी म्हटलं तर त्यांना एक हे असतं की त्यांना आळ्यांचा वास येतो आणि त्या आळ्या खायला येत असतात त्या मुंग्या पूर्णपणे. आता मुंग्या सध्या तर नाही आहे, पण आपण बॅकअपला म्हणून टाकून देत असतो. तशा तर शेडमध्ये त्या वासानं येत नाही मुंग्या, त्याच्यामुळे आपण हे सगळं बॅकअपला वगैरे टाकून दिले. आणि शेअर आपले 59,000 फॉलोअर पूर्णपणे झालेले आहेत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, सबस्क्राईब करत नाही तुम्ही, सबस्क्राईब करा. भाई आपण आपल्या आळ्या अशा घेऊन चाललो. अरे आता बा ह्या अशा आपण आपल्या आळ्या घेऊन चाललेलो आहे बरं. आता ह्या आळ्याचं तुम्ही जर बघितलं ना तर आपण ह्या पूर्णपणे कॅरेटवर ना अशी पूर्णपणे जे आहे ना हे पन्नी टाकलेली, तुम्ही बघू शकता. अशी पूर्णपणे पन्नी आपण काऊन टाकलेली माहिती आहे का, बारीक बारीक थेंब चालू आहे. बाकी काही जरी झालं ना तर त्यांचा विषय असा असतो, आळ्यांना फक्त पोटात पाणी नाही गेलं पाहिजे एवढं आपलं काळजी घ्यावं लागते. म्हणजे पोटात पाण्याचा विषय नाही. जर समजा आता कॅरेटवरती सगळ्यात वरचं कॅरेट आहे, त्याच्यावर नॉर्मल नॉर्मल पाऊस चालू आहे म्हटल्यानंतर नॉर्मल नॉर्मल जर पाणी पडतंय तर हे त्यांच्या खाण्यात येईन पिण्यात येईन, बरोबर आहे की नाही? मग हे त्यांच्या पोटात जाणार. पण आपण काळजी काय घेणार की बाबा त्यांच्या पोटामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे एवढी काळजी घेणार. आणि हेच आपण पालाच्या वेळेस पण करतो, पाला जेव्हा टाकतो ना, याच्यावर पण आपण तशीच काळजी घेतो. आता हे पूर्णपणे आपण असं थप्पड टाकून मग घेऊन चाललेलो आहे. आणि समोरचा रस्ता वगैरे तुम्ही बघा कसा आहे विषय, म्हणजे सुट्टी कुठंच नाही.
कामं फक्त शेतकरीच आणि हे फक्त आम्हीच करू शकतो, दुसऱ्याला जमू शकत नाही या गोष्टी कोणाला बी. कोणी येईन आणि कोणी करेन तसं नाही. आपण प्रॉपर नॉलेज घेतलं तर काहीच विषय नाही हो. एकदम इझी काम आहे आणि इझी आहे. फक्त नॉर्मल नॉर्मल गोष्टीची काळजी घेणे, बाकी काहीच नाही. 100 टक्क्यापैकी तुम्हाला सांगतो 30 ते 40% काम आहे फक्त आणि 60 ते 70% काळजी आहे, कसं एवढंच आहे. आता ठेवल्यानंतर मी तुम्हाला सांगतो कसं ठेवलं आपण आणि कसं काय नाही तर ठीक आहे. आता विषय कसा माहिती आहे का, ह्या ज्या आळ्या असतात ना, ह्या आळ्यामध्ये पूर्णपणे 4 मोड असतात, बरोबर. पहिला जो मोड आहे, ह्या पहिल्या मोडवरती आपण घेत असतो, जेणेकरून पहिल्या मोडवरती ते झोपलेले असतात. आता त्या झोपेला असल्यामुळे आपण सध्या पाला शेडमध्ये आणून ठेवलेला आहे. त्या उठल्यानंतर आपण त्याला पूर्णपणे जो की पाला टाकून देणार आहे. पण इकडं एवढं महत्त्व ठरवा तुम्ही, 4 मोड असतात, पहिल्या मोडवरती आळ्या आता 3 मोड आपल्याला आपल्या शेडमध्ये समोरचे पास करावं लागत असते. आता हे थोड्याच वेळाचं 1 ते 2 घंट्यामध्ये पास होणार आहे, कारण की आळ्याची हालचाल चालू आहे आणि आळ्याचे जे तोंड आहे याच्यावरून पण समजते आपल्याला. आता आळ्याची संख्या वगैरे बघा तुम्ही, साईज वगैरे बघा कशी येतं. आता ह्या पूर्णपणे ज्या पहिल्या मोडवरती उठणार आहे यांना आपल्याला पूर्णपणे पाला टाकायचा. पाला पण आपण पूर्णपणे कवळा कवळा एकदम एकदम कवळा कवळा झाडाच्या वरची वरची टेकं हे सगळं घेऊन आलो आहे. ह्यानंतर आपण पूर्णपणे आळ्यावरती विटकर विजेता हे नावाचं पावडर टाकून देणार आहे, जेणेकरून त्या आळ्यावरती कोणता रोग येऊ नये. बाहेरून त्या आलेल्या आळ्या पूर्णपणे ट्रान्सपोर्ट आलेल्या आहे, गाडीत आलेल्या आहे, हवा बाहेरची त्यांना लागलेली आहे. त्यामुळे आपण पूर्णपणे याच्यावर जेवढं दाट होईल तेवढं दाटमध्ये किंवा असं एकदम मोकळं ना विटकर विजेता हे पावडर आपण त्यावरती मारतोय, जेणेकरून त्याच्यावर कोणता रोग येऊ नये म्हणून. आणि बाकीचा विषय जो की आहे, तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही तुम्ही, व्हिडिओला सबस्क्राईब केला, एक चांगली पॉझिटिव्हली कमेंट केली, तुम्हाला एक चांगला आणखी फीडबॅक भेटेल, जेणेकरून मी आणखी चांगले आणखी जास्त माहितीवाले रेशीमचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. आता अशा प्रकारे आपण पूर्णपणे जे हे विटकर विजेता आपण त्याच्यावर पावडर टाकतोय, त्याचे कारणं लय मोठे असतात बरं, पण आपण त्याच्यावरती टाकतोय म्हटल्यानंतर पूर्णपणे दाट वगैरे असेल, चांगलं चांगलं कडी कोपऱ्याला टाकतो, कारण की फर्स्ट टाईम आपण हे पावडर आळ्यांना टाकतोय पहिल्या मोड उठायच्या आधी. आता पहिला मोड जवळपास आपण 1 2 3 घंटे झाल्यानंतर त्याचा अंदाज बघितला, त्यांची हालचाल बघितली, त्यांचे मुंडके बघितले, त्यांचं तोंड बघितलं, तर आपण हे त्यांना एकदम कवळा कावळा जो पाला आपण त्यांना शेडमध्ये आणून ठेवला होता, हाच पाला आपण त्यांना पूर्णपणे जो की एक एक दोन दोन फाण्या टाकतोय. म्हणजे याचा फायदा काय होतो माहिती आहे का, जास्त जड वगैरे आपण त्यांच्यावर पाला टाकत नाही, कारण की त्यांना वजन जास्त झापत नसतं आणि त्या बारीक बारीक टाकल्यानंतर त्या पाला खातील आणि वरती पाला खात खातील, त्याच्यामुळे आपण एकदम बारीक बारीक आणि एक एक दोन दोन फाण्या त्यांना टाकतोय. बस या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला पाहायला बोर होत असेल ही व्हिडिओ, पण माहिती भेटते हे महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा एक चांगली, जेणेकरून मला चांगला पॉझिटिव्ह फीडबॅक भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल सिरीजमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, टाटा बाय बाय.